आपण सकाळी फलक लेखन करण्यापासून तुम्हाला समजत होतं की आज काहीतरी दिन विशेष विशेष दिन आहे. मग तो कोणता आहे? साहित्यरत्न
अण्णाभाऊ साठे जयंती.
जयंती आणि
लोकमान्य टिळक पुण्यतिथी.
यांची पुण्यतिथी. या निमित्त आपण त्यांना सर्वजण आज विनम्र अभिवादन करतो. आपण नेहमी जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या करतो, करतो की नाही? हे देशभक्त असतील, समाजसुधारक असतील, क्रांतिकारक असतील, यांच्या विचारांचा ठेवा आपल्या मनामध्ये जपून त्या विचारांवर चालण्याचा आपण निश्चित प्रयत्न करतो. आणि हे शालेय जीवनापासून आपण हे सगळं पाहत असतो. ही प्रतिमा जेव्हा तुम्ही चेहऱ्यासमोर ठेवणार आहात किंवा कुठेही पाहणार आहात तेव्हा तुमच्या निश्चित लक्षात येते की ही व्यक्ती नेमकी कोण आहे. हे बालवयापासून आपल्या मनावर बिंबणं आवश्यक असतं. म्हणून शालेय जीवनापासून आपण जयंती आणि पुण्यतिथी हे दिनविशेष विशेष दिन आपण विशेष दिन म्हणून आपण साजरे करतो. मग आज अण्णाभाऊ साठे यांची जयंती आणि लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी या दिनाच्या निमित्तानं आज अण्णाभाऊ साठेंविषयी तुम्हाला मी थोडीफार माहिती सांगणार आहे की नेमके अण्णाभाऊ साठे हे कोण होते. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म सांगली जिल्ह्यामध्ये वाटेगाव या गावामध्ये झाला. आपल्यासारख्या सर्वसामान्य अशा कुटुंबामध्ये हे जन्मलेले व्यक्तिमत्व. त्यांना दोन पत्नी होत्या, दोन मुली आणि एक मुलगा होता. त्यांची परिस्थिती सामान्य होती, गरीब होती, म्हणून त्यांना शिक्षणासाठी सुद्धा खूप मोठे अडथळे निर्माण झाले, शिक्षण घेऊ शकले नाही. एकोणीसशे वीस साली त्यांचा जन्म झालेला. पहा, शिक्षण घेतलं नव्हतं. तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. पहा, व्यक्तिमत्व कसं असतं की शिक्षण नव्हतं तरी सुद्धा त्यांनी एकवीस कथासंग्रह लिहिले. पहा, कादंबऱ्या लिहिल्या, तीस कादंबऱ्या लिहिल्या. कुणी? उगीच साहित्यरत्न झाले नाहीत ते. आणि त्यापैकी जी फकीरा नावाची त्यांची जी कादंबरी होती त्या कादंबरीला राज्य सरकारचा पुरस्कार सुद्धा उत्कृष्ट कादंबरी म्हणून पुरस्कार मिळालेला. पहा, आज आपण प्रत्येक जण शाळेत जातो, शिक्षणासाठी जातो, आपण कारण सांगतो की शाळेत आलो नाही, मला आलं नाही, मी हे केलं नाही, कारण मला शिकवलेलं नाही. त्या काळामध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे हे परिस्थिती मुळे शिक्षण न घेतले तरी सुद्धा ते साहित्यरत्न होऊ शकले. हा किती मोठा आदर्श आणि हा किती मोठा विचार आपण आज पाहण्यासारखा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ते स्वतःचे गुरु मानत. आपल्याला माहिती आहे संविधान कोणी लिहिलं आणि त्यामध्ये समता, न्याय, बंधुता हे विचार आपल्याला या संविधानाने दिले, या घटनेने दिले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिले. यांना अण्णाभाऊ साठे हे आपले गुरु मानत. जग बदल घालूनी घाव मज सांगून गेले भीमराव असे म्हणणारे अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या विचारातून, आपल्या लिखाणातून आपल्या जनसामान्यामध्ये त्यांचे हे मूल्य समता, बंधुता, न्याय, आपण म्हणतो संविधान म्हणताना म्हणतो की नाही परिपाठामध्ये, मग हे मूल्य त्यांच्या कृतीमधून, त्यांच्या साहित्यामधून समाज मनावर बिंबवण्याचं कार्य पुढे चालू केलं. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला काय झालं होतं? आपला भारत देश स्वातंत्र्य झाला होता. स्वातंत्र्यानंतर मुंबई आणि महाराष्ट्र हे वेगळं करण्यासाठी एक चळवळ उभी राहिली होती आणि यामध्ये सुद्धा, या महाराष्ट्र चळवळीमध्ये सुद्धा अण्णाभाऊ साठेंची भूमिका, त्यांचं योगदान यामध्ये खूप मोठं होतं. पोवाडे लिहिले त्यांनी, खूप मोठं लेखन त्यांचं प्रसिद्ध आहे. आजही त्यांच्या विचारांचे पाईक म्हणून अनेक विद्यार्थी त्यांच्या व्यक्तिमत्वावर अभ्यास करतात. पहा, तुम्ही जर अनेक इतिहासामध्ये तुम्ही जसं जसं मोठे होणार आहे तसतसे त्यांचे धडे असतात. तुम्ही लहान आहे, त्यामुळे कुठेतरी एखादा पाठ तुमच्या पाठ्यक्रमामध्ये, तुमच्या पुस्तकामध्ये गोष्टीरूप दिलेला असतो, आहे की नाही? सावित्रीबाई फुले यांचा आहे, आणखी कुणाचा आहे, संत गाडगे महाराजांचा आहे, शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. तसंच तुम्ही जसजसे वर्ग तुमचा वाढणार आहे तसतसे हे साहित्यरत्न असतील, हे क्रांतिकारक असतील, समाजसेवक असतील, समाज सुधारक असतील, यांचे सगळे तुम्हाला अभ्यास या पुस्तकाच्या माध्यमातून त्यांचे विचार हे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छान असं त्यांचं साहित्य करत असतं पहा. म्हणून आज आजही मी नेहमी सांगत असते पहा, ऑफिसमध्ये आपल्या ऑफिसमध्ये फोटो आहेत, आहे नेहमी सांगत असते मी, ते फोटो पाहिले की आपल्या लक्षात आलं पाहिजे हे फोटो हे यांच्या कार्यामधून हे अजरामर आहेत. त्यांचे विचार, त्यांच्या विचारांचे पाईक आपण झालं पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं त्यांची जयंती असेल किंवा पुण्यतिथी असेल ही आपण विशेष दिन म्हणून साजरे करतो.
हा सुट्टी महिनाभराच्या तिथं पुस्तक ते कडू
चेहरा करून आपण बसतो, यांचे विचार आपण वारंवार अवगत करण्याचे आणि त्यानुसार वागण्याचे जर आपण थोडाफार जरी प्रयत्न केला ना वैष्णवी, तरी सुद्धा आपण असं समजायचं की खरोखर आज सुद्धा आपण एक ऑगस्ट दिनी म्हणजे अण्णाभाऊ साठे आणि लोकमान्य टिळक यांची जयंती आणि पुण्यतिथी आपण खरोखर मनापासून साजरी केली असं म्हणू शकतो.
बरं का. आणि बाईला म्हणा थांबायचं, मी आलो पोरं सोरं जाऊन थांबा म्हणा.
परत एकदा आज अण्णाभाऊ साठे यांची जयंती आणि लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथीनिमित्त त्यांना मनापासून सर्वांनी विनम्र अभिवादन करूया. धन्यवाद.